विरावली येथील माहेर असलेल्या 27 वर्षीय विवाहितेचा पतीसह सहा जणांनी माहेरहून बांधकाम ठेक्याचे कामासाठी 2 लाख रुपये आण याकरिता छळ केला. तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन माहेरी सोडून दिले. ही घटना मे 2019 ते त्यापासून 8 महिन्याच्या पुढे घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून शनिवार दिनांक 24 august रोजी sakali 7 वाजून 11 मिनिटाला सहा जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. विरावली या गावातील माहेर असलेल्या यास्मिन जावेद तडवी, वय 27 वर्ष, या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचे पती जावेद सलीम तडवी, सुपडाबाई सलीम तडवी, सलीम बिस्मिल्ला तडवी, जाकीर सलीम तडवी, आसमा सलीम तडवी व असलम बिस्मिल्ला तडवी, सर्व राहणार इस्लामपुरा faijpur, या सहा जणांनी पतीला बांधकामच्या ठेक्याच्या कामासाठी पैसे आवश्यक आहे म्हणून तू माहेरून 2 लाख रुपये आण असे सांगत तिचा छळ केला आणि तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन माहेरी सोडून दिले. तेव्हा विवाहितेच्या या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.